शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव वाढणार का, तर का वाढणार, तर कधी वाढणार आणि कांद्याचे भाव कमी सध्या काय आहे, कशामुळे आहे, काय महत्त्वाचं कारण आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तरी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. करू शकता. निर्यात चाळीस टक्के शुल्कात कांदा निर्यातीला फटका. बघू शकता, देशातील एप्रिल दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या अकरा महिन्यात कालावधीत निर्यातीतून अडतीसशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचे परकीय चलन मिळाले. कांदा निर्यातीच्या धोरसोड वृत्तीमुळे कांदा निर्यात व्यवसाय आणि या संबंधीच्या घटकाला मोठा फटका बसला आहे. केंद्राने कांदा निर्यातीला अनुकूल धोरण ठेवले असते तर निर्यातीत लक्षणीय वाढ झाली असती. मात्र स्थानिक गरज लक्षात घेता सरकारने निर्यातीवर बंधने घातल्याचा कांदा दरावर आणि निर्यातीवर अडथळे आले आहे. निवडणुकीपूर्वी केंद्राने निर्यात शिथिलता निर्णय घेतला. कांदा निर्यातीवर गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून बंदी घातली. अपेक्षेपेक्षा कमी उत्पादनामुळे पुरवठा कमी झाला होता. या निर्णयात बंदीमुळे कांद्याच्या किमती कमी झाल्या, त्यामुळे विरोध झाला. निर्यात बंदी उठली उठवली, पण किमान निर्यात किंमत म्हणजे एम ई पी पाचशे पन्नास डॉलर आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क कायम ठेवण्यात आले आहे. त्यामुळे निर्यात खुली झाली. मात्र जाचक अटीमुळे कांद्याच्या निर्यात मंदावली. चीन, इजिप्त आणि पाकिस्तानमधून कांद्याच्या उपलब्धतेमुळे दर कमी झाले. जोपर्यंत निर्यात शुल्क कमी होत नाही तोपर्यंत तोटा सहन करण्यापेक्षा ते थांब थांबतील असे भारतीय निर्यातदारांनी म्हटलं आहे. आणि सध्या lasalgaon घाऊक बाजारात सरासरी खरेदी विक्रीची किंमत चौदाशे रुपये क्विंटल आहे. जोपर्यंत किमान निर्यात किंमत आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवले जात नाही तोपर्यंत किमती वाढण्याची शक्यता नसल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि यामुळे सुद्धा कांद्याच्या भावात घसरण झाली आहे. आणि कांद्याचे भाव वाढण्याचा विषय तर नाहीच, कारण की कमी करण्यासाठी सरकार हे वारंवार धोरणं करत आहे. वाढायचा विषय झाला तर हे धोरणे हटवले तर नक्कीच कांद्याच्या भावात वाढ होते. धन्यवाद.